तुम्ही कधी प्राणी बघितलेले आहेत का? प्राणी, प्राणी माहिती आहेत का तुम्हाला? प्राणी कुठं राहतात? ए, लक्ष द्या इकडं. प्राणी कुठे राहतात? जंगलात. प्राणी कुठे राहतात? जंगलात राहतात, बरोबर आहे. मग आता मला सांगा, प्राणी दोन प्रकारचे असतात, एक तर जंगली प्राणी आणि पाळीव प्राणी, बरोबर आहे. आता जंगली प्राण्यांमध्येच त्यातले जंगली प्राण्यांमधले त्यातले बहुतेक प्राणी जे असतात ते त्यांचं वर्गीकरण हिंस्र प्राणी म्हणून करतात. हिंस्र प्राणी काय? आता हिंस्र प्राणी म्हणजे काय कोणाला माहिती आहे का रे? कोणाला माहिती आहे हिंस्र प्राणी म्हणजे काय? कोण सांगेल? लक्ष द्या. हिंस्र प्राणी, ओ हिंस्र प्राणी म्हणजे काय कोण सांगेल? हा, नाही माहिती? जो प्राणी दुसऱ्या प्राण्याची शिकार करतो त्या प्राण्याला हिंस्र प्राणी असे म्हणतात. आता मला सांगा, म्हणजे जो मांसाहारी आहे, दुसऱ्या थोडक्यात सांगायचं झालं तर काय, जो प्राणी मांसाहारी आहे तो हिंस्र प्राणी असतो. उदाहरणार्थ वाघ दुसऱ्या प्राण्याला खातो की नाही? खातो ना. सिंह दुसऱ्या प्राण्याला खातो. मग आता मला सांगा, ससा, ससा सुद्धा प्राणीच आहे, पण तो दुसऱ्या प्राण्याला खातो? मग तो काय खातो? गाजर खातो, गवत खातो, बरोबर आहे. याचा अर्थ ससा हा पाळीव प्राणी आहे की हिंस्र प्राणी आहे? पाळीव प्राणी आहे. तो दुसऱ्या प्राण्याला खात नाही किंवा तो मांसाहारसुद्धा, मांसाहार म्हणजे दुसऱ्या प्राण्यालाच खात नाही, समजलं? मग तुम्हाला जर कोणी विचारलं हिंस्र प्राणी म्हणजे काय, तर काय सांगायचं? जो प्राणी दुसऱ्या प्राण्याची शिकार करतो, थोडक्यात जो प्राणी मांसाहार करतो त्याला काय म्हणतात? हिंस्र प्राणी असे म्हणतात. आलं लक्षात? समजलं का? मग आता मला सांगा, अजून हिंस्र प्राणी कोणते आहेत? सांगा आठवून. आता मी वाघ आणि सिंह सांगितला, आणखी कोणता आहेत? बिबट्या, बरोबर आहे. अजून सांगा जे दुसऱ्या प्राण्यांची शिकार करतात. बोला लवकर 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 लवकर. वाघ, सिंह आणि बिबट्या तीनच, बाकी कोण नाही? अरे बाकी कोण आहेत? हा बोला लवकर. प्रिशा, हिंस्र प्राणी कोणता येईल अजून? कोल्हा. अजून? लांडगा, बरोबर आहे. अजून बोला लवकर. तुम्ही कधी घोड्याला, घोडा पण प्राणी आहे, घोड्याला कधी शिकार करताना बघितलं? दुसऱ्या प्राण्याला खाताना बघितलं? याचा अर्थ घोडा कशामध्ये येईल? पाळीव प्राण्यामध्ये येईल की हिंस्र प्राण्यामध्ये येईल? बरोबर आहे. मग आपण पाळीव प्राणी आणि हिंस्र प्राणी कसे ओळखायचे? तर जो प्राण्याचे मांस खातो किंवा जो प्राण्याची शिकार करतो तो हिंस्र प्राणी. समजलं? मग आता मला सांगा, लक्ष द्या, मला सांगा, हरिण कसला प्राणी येईल रे? हरिण?
मांडी घाल.
हा?
मांडी घाल.
हरिण कधी बघितलंस तू हरणाला कधी पाळताना कोणी? मग पाळीव प्राणी कसा? कधीतरी बघितलंस का? तुम्ही ससा पाळताना बघितलात? पुन्हा घोडा आपण पाळू शकतो, गाय पाळू शकतो. गाईला कधी दुसऱ्या प्राण्याला खाताना बघितलं? गाय कधी दुसरा प्राणी खात नाही. काय खाते रे ती? गवत खाते, चारा खाते किंवा गाईला आणखी इतर काय खाते, पण ती मांस खात नाही. समजलं? मग या अशा पद्धतीनं आपण हिंस्र प्राणी आणि पाळीव प्राणी यांचं वर्गीकरण करायचं आहे. समजलं? मग आता मला सांगा, लक्ष द्या सर्वांनी इकडं. मी आता ज्या प्राण्याचं नाव घेईल तो हिंस्र प्राणी आहे की पाळीव प्राणी आहे हे तुम्ही सांगायचं आहे. सांगाल? हा, सांगाल का? मांजर? पाळीव प्राणी, बरोबर आहे. लांडगा? जंगली म्हणजेच हिंस्र प्राणी. समजला? कारण तो इतर प्राण्याची शिकार करतो. बरोबर आहे? करतो ना? बेडूक? पाळीव म्हणजे बेडकाला शक्यतो आपण पाळत नाही. कधी तुम्ही बघितलात कुठल्या घरात बेडूक पाळलाय? कधी बघितलात?
नाही.
अरे तुम्हाला माहिती नाही, मी आता मागं एका ठिकाणी गेले होते. तुम्हाला माहिती आहे, त्यानं सापाचं छोटंसं पिल्लू, छोटं एकदम होतं, एकदम छोटं होतं आणि ते पाळलं होतं, एका टाकीमध्ये सोडलं होतं.
आणि त्याला सगळं खायला वगैरे द्यायचं. मी म्हणलं, हे काय? हा कधीतरी मुलाला डसू शकतो ना, डसू शकतो ना, बरोबर ना? सापासारखी गोष्ट पाळू शकत ना आपण. तो कधी डसेल, असा तो डसत नाही शक्यतो. साप हा आपण बघा नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करतो, बरोबर आहे? हा का तर तो आपल्याला शेतीच्या कामात मदत, शेतीच्या कामात म्हणजे शेतीचं नुकसान करणारे जे उंदीर असतात त्यांना खाऊन तो आपल्याला मदत करत असतो. हा, त्याच्यामुळं
तो नाही बोललो त्याचं काय मारलास? हे बाई.
त्याच्यामुळं आपण जरी साप चांगला असला तरी त्याला आपण पाळू शकत नाही. आलं लक्षात? समजली माहिती? ओके.